प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी युतीच्या चर्चांवर सूचक वक्तव्य केलंय. राजकारणात वैर हा शब्द कधीही असू शकत नाही, राजकारणात मित्रत्व कधी होईल हेही सांगता येत नाही, असं विधान त्यांनी केलंय.
शब्द राजकारणामध्ये कधीही असूच शकत नाही असं मला वाटतं. राजकारणामध्ये असं म्हटलं जातं की मित्रत्व हे कधी होईल हे सांगता येत नाही. जे काही पॉसिबिलिटीज आहेत त्या पॉसिबिलिटीजचा विचार हा नेहमीच महायुतीमध्ये करण्याचं काम हे वरिष्ठ पातळीवरती करण्याचा निर्णय हा पार्टीने केलेला आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.